हाय, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. तर बघा, आता आम्ही चाललोय, मी आणि शंभू चाललोय सोमा मामाच्या घरी, कारण सकाळ सकाळ आम्ही इकडं आलतो. पांडू मामा ही सगळी जाणार होती शूटिंगला, त्यामुळं इकडं आलतो आम्ही. आणि आता आंघोळ्या वगैरे झाल्या. तर मम्मी आणि आप्पा मगाशीच गेले, कारण मामीचा सारखं सारखं फोन येत होता. तर मामींनी केले नाश्त्यासाठी धपाटी, त्यासाठी मम्मी आणि आप्पा गेल्यात पुढं. आता शंभूची आंघोळ झाली, शंभून मी जाणार आहे चलत प्रियंका माझ्या घरी. तर आता शंभू उरकते. काय करतो, काय करतो ते? बर्फ खातोय. मामी करते तिकडे चपात्या. मी आता तिथं बसून थोड्याशा चपात्या भाजू लागली, पण मामींचा लयच फोन येत होता, त्यामुळं जाते म्हणले आता मामी, तुमचं तुम्ही करा. ओके, चलेगा, करा मग.
राहू भाजते मी माझी जावा मम्मी.
चालतंय. नाही, अरे काय बासकी, काय करतो आता ह्याचं?
हे अडकलंय ना ह्यात बर्फ.
काय करायचंय काय पण खायचंय होय?
काढतोय काढतोय.
काढू नको तिकडं, मामीचा फोन यावं, फोन यायला लागलं.
बरं, चला.
चला आता जातो आम्ही. शंभून मी चलतच जाणार आहे दोघं जण. अरे काय करतोय काय तर मग धन पाडापाडी चाललंय. तर आता दुकानात आम्ही एक एक लस्सी आणि एक चुपाचुप घेतले. तर ओमड्या बाहेरच आहे. <laughs> शंभू मग धन पाडतोच आहे बघा, हे पडतच आहे. इथं घर आलं आपलं. आणि शंभूने मला लय फिरवत फिरवत आणलं है का नाही, वेगळ्याच रस्त्याने आणलं. चला, पप्पा पण इकडेच येतं. पप्पा काय तिकडं आलं नाही तर इकडंच होतं. मम्मी आणि मी चालतो सकाळी. कोण कोण आहे बाहेर? अयो पिवडी ठेवलं पण. <laughs> काय हानता काय?
असं असं रट्टा लावतो का नाही? आंघोळ केली, शेलपावर लावा नाही.
होय र, बघू.
मध्ये येताय आता.
मम्मी इकडेच आहे, आपा झोपल्या तर पिवडी ना आपा.
आली होय.
हा, हे पोरग तुझं, तुझं पोरग आंघोळ करत होतं की.
किती उशीर झाला इथं धपाटी वाट बघते ती की. कुठे?
बघू धपाटी. आणि तुम्ही रात्री मला इडली ठेवली नाही खायला.
तुम्ही झोपला होता.
आता बी धपाटी केली बाई.
तुलाच बघायला आली बाया पोरगी.
मला इडली कुठे दिली तेव्हा?
लय लवकर आला.
तू झोपली होती, उठलीच नाही.
बघ इथं कसं चालू आहे. आयच्या हा लगे.
लय आलं का शंभू?
कुठे धपाटे?
आता हे का थोडं लवकर आला असता तर भाकर लय एवढे पण क्लिअर दिसत नव्हते.
भाकर लय भारी फुगली होती मामी वणी.
होय.
मामी काल कशी फुगली होती, मामी अशी टम फुगली होती, रडत होती, तशी भाकर फुगली होती.
अ काय भाकर लय फुगली होती.
होय.
नाही
अरे वा वा, फुल देते बाई मला.
टवका काढलाय पोरी.
ए माझं पिल्लू.
ह्यात घ्या. टाका तिथं ताट.
नाही, एक चेस्ट.
दही आणलंय ना?
घ्या का मी पण करतो झोप खायसाठी.
तू कुठं सांगितलं तेव्हा?
मग ते कोणाला आणलंय?
दही नाही, लस्सी.
ह्यातला मी पण एक घास काढला होता दुर्गाने ह्यातला.
कशी घेतली मला वाटलं दही.
होय, असं आहे, ठेवा बाजूला.
नाही काढा हे बाजूला काढा.
तर आता इथं आलोय आणि नाश्ता करायचा. तर मामाने सकाळीच गेली शूटिंगला, आम्ही पण आलो इकडं.
कुठल्या टायमाचा नाश्ता आहे कोणास ठाऊक.
असू द्या, 12 वाजले.
11:30 वाजले. आयो मला नका की घ्या, मी येणे पण नाही घातलं.
आवडले, भारी दिसताय.
येणे पण नाही घातली हाय असंच अवतार आहे.
शिरवरती लागलं ना त्याच्यावर पाणी आलं.
मग काय?
उडी मारताना त्याला लागलं.
तसलं असं बांधून घेतो तसलं हाताला.
फुल देते या.
लई दुखत आहे.
Thank you.
लय दुखते.
Thank you. काय आणलंय तर?
लसी मला वाटलं दही आणलंय, बरं झालं.
मला वाटलं दहीच आहे. त्यांना आणायचं सांगायचं राहिलं, फोन लावा.
लस्सी लस्सी. मामा गेले की.
ध्यानातच नाही, किती झोपलं झोपलं ना आता ध्यानात आलं.
चांगले झालेत का धपाटे?
इकडं काय? अयो पिवडे पार दिसते बाय पोरगी तर. आपा झोपल्या, ह्याचं चालू मेकअप. काय पप्पा कुठे आहेत?
हिने आंघोळ केली.
आंघोळ झाली का?
झाले की वमेन किती केलं का?
हम्म.
वमेन लावलं का?
चालू आहे.
चालू आहे होय.
<laughs>
त्याला म्हणलं मायाने म्हणलं.
दम टाकला काय?
हं.
बरं, धपाटे खाल्ले का नाहीत? बर, चला आता आपण धपाटे खाऊ. आता वाजल्या दुपारचे 1:15 आणि इकडं केल्यात बघा मास.
आत्याला सांगा.
तर मामी सगळ्यांना फोन करून सांगतात घास घास खावा, मास खायला या.
थोडा एक घास घास खावा. रस्सा आहे.
<laughs>
अहो माणसं केलं गरम गरम खावा.
मामा, मामीने कुणाला तरी फोन केलाय मास खायला या म्हणून.
तिथं दाखव की मग तिथं लोकांना कळू दे.
आवाज खावा म्हणलं, खायला या म्हणलं आपण म्हणून मला फोन करू वाटत नाही, उगा येड्यात काढतात.
टाका टाका. तर इकडं मासा असा केलेला आहे बघा, भाजलेला आहे. हा घेतलाय, चालू आहे, चालू आहे. घेतला घेतला. टाका.
आता कॉल चालू झाला, ती लिस्ट अख्खी काढणार. संध्याकाळ 10 वाजेपर्यंत माणसं झोपस्त कॉल करणार. पांड्या तर वैतागला ह्याला.
धपाटे केले तेव्हा पण फोन केलता.
पांड्या म्हणला काय ते भाव्याला का सारखंच कॉल करतात वहिनी शूटिंग मध्ये असताना पण. हे खायला केलं ते खायला केलं.
टका टका. आता म्हणते शाबूच तांदूळ करते या. तिकडं राधूची मैत्रीण आली, ते दोघे खातात धपाटी. आणि इकडं धुंग्या आहे. चाललंय बघा हे कसं.
मला माझे.
येतं का रे तुला खायला? का काटा खातो? काटा नाही खात वय. मला वाटलं काटा खात असशील तू. आणि इकडं चाललंय फ्राय.
अहो येड्यात काढतात बघा, शाबूचं तांदूळ केलंय काय म्हणतात.
आपा
म्हणते घास घास खाताना या.
हॅलो.
इकडे राईस केलाय, इकडं मासा.
जेवा की ताट केलेला घास.
नको.
आपाला ना आईला म्हणा या जेवण करायला.
दुसरं खावा नसलं खायचं तर.
तुझ्या मी नाही की मासं खात, मी काय खाऊ मग?
ही भाजी आहे की.
तुझा पूजा मामीकड.
काय तुम्ही पोहे हिन दाखवताय.
नाही खायचं तुला ते.
कोबी नाही, नाही चपाती काढते ह्यातली.
ते राजूचा डबा होय. नको. असू द्या.
शेवग्याची शेंग आहे की.
नको, चलू दे चलू द्या, खात्यात हे. आता जेवण वगैरे झालं बघा आणि हे पण आलं तर शूटिंगला गेलं बघा. आता जेवणही झालं आणि निघायचंय पलीकडल्या म्हणजे खालच्या घरी निघायचंय, कारण आता निघायचंय जिंतीला. तर काय झालं?
काय ती खूप खूप कुठनं बी ठेवलेला का? होय होय, जा हा जा जा जा. काय झालं? निघायचंय, चला. 3:45 वाजल्या, 2:45 वाजल्या.
2:45.
चला आता निघायचं जिंतीला. तर इकडं बसलं तर पप्पा आणि दुर्गा. दुर्गा काय पप्पाला सोडा नाही. डुंग्या आणि टुंग्या अयो कसला असती.
ढकल हा.
तर चला ब्लॉगला इथं जॉईन करते. बाय.